राष्ट्रवादी sharad pawar गटात काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री पदावरून रंगलेल्या कलगीतुऱ्यानंतर आता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष jayant patil नेमकं काय म्हणालेत पाहूयात.
jayant patil मुख्यमंत्री किंवा अ ब क मुख्यमंत्री याच्यात महाविकास आघाडीच्या कुठल्याही नेत्यांनी स्वारस्य ठेवू नये. आम्ही सत्तेवर आलं पाहिजे हे स्वारस्य पहिलं पाहिजे. त्यामुळं आमच्या महाविकास आघाडीत तिन्ही पक्षामध्ये स्पर्धा लागू नये आणि ते राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आणि निवडून आलेले आमदार त्यावेळी ठरवतील. आज कुठल्याही पक्षाने नावं घोषित करणं किंवा हे करणं याने आमची महाविकास आघाडीची एकता ही सक्षम राहिली पाहिजे, त्यात कुठे गॅप तयार होऊ नये. म्हणून कुठल्याही महाविकास आघाडीतल्या कुठल्याही पक्षाने मुख्यमंत्री अमका होणार, तमका होणार, तमका होणार अशी भाष्य करणं टाळलं पाहिजे असं माझं मत आहे.
पण तुम्हाला किंगमेकर आणि सेनापती म्हटलेलं तुमच्याच पक्षातल्या काही लोकांना आवडत नाही.
त्यांनाही आवडायला लागेल, तुम्ही घाई करू नका. Time is the solution.
Vanchit Bahujan Aghadi सोबत आली तर घेणार आहेत.
मला माहीत नाही, अलीकडे माझा बाळासाहेबांशी अलीकडे संवाद झालेला नाही निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर, त्यामुळे त्यांच्या मनात काय मला माहीत नाही. आम्ही मागच्या लोकसभेच्या निवडणुकीत शेवटपर्यंत प्रयत्न करत होतो, नाही आम्हाला यश आलं. आता माहीत नाही त्यांच्या मनात काय आणि आम्ही आमच्या महाविकास आघाडीची चर्चा अजून एकत्रित बसलेलोच नाही, त्यामुळे इतर पक्षांच्या कन्सेंटने काही करायचं असेल तर करू शकतो आम्ही.
साधारण कधी ठरतं तुमचं एकत्रित?
उद्याच बसणार, सॉरी पा पंचवीस तारखेला कालच बसणार होतो, पण ते शक्य झालं नाही. congress पक्षाची दिल्लीला काहीतरी बैठक होती असं मी ऐकलं, त्यामुळे आता नवीन तारीख ठरेल लवकर.
तर यानंतर संजय राऊत यांनीही या विषयावर मोठं विधान केलंय. महाराष्ट्रात मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्याशिवाय निवडणुकीला सामोरं जाणं धोक्याचं आहे. महाराष्ट्रानं मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरेंचं काम पाहिलंय. बिनचेहऱ्याची महाविकास आघाडी किंवा बिनचेहऱ्याचं सरकार अजिबात चालणार नाही. लोकं ते स्वीकारणार नाहीत. लोकांना चेहरा द्यावाच लागेल असं म्हणत संजय राऊतांनी थेट संकेत दिलेत. दरम्यान congress चे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात, yashomati thakur व rohit pawar यांनीही या विषयात उडी घेतली आहे. आम्ही चर्चा करून विषय सोडवू असं बाळासाहेब थोरात म्हणाले. तर yashomati thakur म्हणाले आहेत की नेतृत्व या संदर्भात निर्णय घेईल. rohit pawar यांनीही या विषयावर प्रतिक्रिया दिली आहे. ही लढाई मुख्यमंत्री पदाची नाही, ही लढाई स्वाभिमानाची आहे असं rohit pawar म्हणाले. अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Mumbai Tak. धन्यवाद.